धुळे महानगरपालिकेमध्ये जोरदार राडा नगरसेवक यांच्यामध्ये झाला. त्यामध्येच नगरसेवक यांनी एकमेकाला आईमाईवरून शिवी दिली. तुझ्या आईचा तुला लावला घोडा अशी असभ्य भाषा वापरून सभेमध्ये एकच गोंधळ उडाला. जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी अशी शिवीगाळ जर करत असन, जनतेचे प्रश्न सोडवत नसन, तर यासारखे दुर्दैव कुठे आपल्याला पाहायला भेटत नसन. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून हा प्रश्न त्या ठिकाणी सोडवलेला आहे. दिवसेंदिवस राजकारणी यांचा बोलण्याचा स्तर हा ढासळत चालला असून लोकांनी यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायच्या हा मोठा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.